कायदा लिहिलाय बाबांना आमच्या, अरे आम्हाला शिकवता काय? कायदा लिहिलाय बाबांना आमच्या, अरे आम्हाला शिकवता काय? कारण कारण आम्ही भीमाची पोर हाय, आम्ही भीमाची पोर, आम्ही भीमाची पोर, आम्ही भीमाची पोर, आम्ही भीमाची पोर, आम्ही भीमाच्या वाघी, आम्ही भीमाच्या वाघी, आम्ही भीमाच्या वाघी. आता मी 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 एक व्हॉल्यूम चेक करतो, व्हॉल्यूम व्हॉल्यूम ओरिजिनल जेबी वाल्यांचा. मी आम्ही भीमाची पोर म्हणायचं हाय हाय हा हा आधी फक्त आपण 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 बघू बघू महिलांचा आवाज जास्त की पुरुषांचा आवाज जास्त. ओके ओके आता आता कॉम्पिटिशन लावू लावू. कोण बाबासाहेबांचा खरं रक्त चेक चेक शेजारी चेक करा बा, आता आवाज येतो आवाज येतो काय म्हणायचं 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 आम्ही भीमाची पोर पोर. एक नंबर. हा आता थोडा कमी आलाय मी आलाय सगळ्यांचा आला पाहिजे. आम्ही भीमाची पोर पोर. मायला हायला. आता पुन्हा एकदा दणदलं पाहिजे. आम्ही भीमाची पोर पोर. या बात आहे. आता महिला महिला आम्ही भीमाच्या वाघ वाघ. थोडी पहिली पहिली अडकळी कमी आली बरं. आज कोणवार आहे? कोणवार आहे? कोणवार आहे? सोमवारी खाऊ शकतो. जेवण करून आले का? आले का? बाबासाहेबांनी आपल्यासाठी भरपूर संघर्ष केलाय. एका पावाच्या डोंगरावर बाबासाहेब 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 रात्र रात्र काढली. आपण त्यांच्यासाठी थोडं आता घरी जाऊन जेवायचं, कार्यक्रम संपत येईल. पण काय म्हणायचं? आम्ही भीमाच्या वाघ वाघ. डारकळी तिथे शेवटची टाइम माझी बोलली राहिली. हा तुम्ही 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 हा हा उभं राहिली उभं राहिली. कडक आवाज आला पाहिजे. कसा डारकळी वाघिणीची डारकळी बोल. हा हा क्या बात है. पेमेंट वाढला वाढला. आता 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 आम्ही भीमाच्या वाघ वाघ वा वा वा. पुन्हा एकदा आता सगळ्यांचा आता माझ्या माता माऊल्या, माझे युवा वर्ग, माझे भावंड, माझे दोस्त आणि आणि जे ज्येष्ठ आहेत सगळ्यांना आवाज द्या. सगळ्यांना एकत्र आला पाहिजे. काय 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 देऊ रेडी सर्व सर्व. आम्ही भीमाचे वाघ वाघ, आम्ही भीमाचे पोर पोर, आम्ही भीमाची पोर. हाय आता नादच करायचं.
आम्ही भीमाची पोर हाय, आम्ही भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा. आम्ही भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. आम्ही भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. आम्ही भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा नाही. आम्ही भीमाची पोर हाय, आमचा नादच करायचा नाही.